सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपल्यातील प्रत्येकाच्या जीवनात वेगवेगळ्या इच्छा असतात. कोणाला एखादी वस्तू हवी असते तर कोणाला एखादी व्यक्ती, तर कोणाला गरजा भागवण्यासाठी पैसा हवा असतो किंवा एखाद्या व्यक्तीला जीवनात आनंद हवा असतो. काही वेळेला या इच्छा पूर्ण होतात व बराच वेळा पूर्ण होत नाहीत. इतर सर्व पद्धतीने प्रयत्न करून झाल्यावर आपल्याला यश मिळत नसेल तर आपण परमेश्वराच्या अध्यात्माच्या साहाय्याने आपल्या मनोकामना आपण पूर्ण करून घेऊ शकतो. आज आपण अशाच एका मंत्राविषयी जाणून घेणार आहोत. या मंत्राच्या जपाने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. कोणता आहे तो मंत्र ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, आपण या मंत्राच्या साहाय्याने श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेऊ शकतो. या मंत्राचा जप आपण गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त हा एका मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. या मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. हा मंत्र जप स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळवून देईल. या मंत्राचे उच्चारण केल्यानंतर आपल्याला याचे महात्म्य कळणार आहे. आपल्याला स्वामींच्या शक्तीची जाणीव होईल. या मंत्राचा जप आपल्याला 21 वेळा केल्याने आपल्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण होतील. आपले जीवन धन्य होऊन जाईल. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. फक्त रोज सकाळी 21 वेळा या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आपल्या मनातील सर्व इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाहीत ना तोपर्यंत आणि त्यानंतरही आपण या मंत्राचा जप केला पाहिजे. हा मंत्र खूपच प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मंत्र परत एकदा ऐका. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र जेवढा सोपा आहे ना तेवढाच याचे फायदे अनेक आहेत.
या मंत्राचा जप कोणीही करू शकतो. रोज सकाळी या मंत्राचा जप 21 वेळा केला पाहिजे. अधिक वेळ जर आपल्याकडे असल्यास तुम्ही 51 वेळा करा किंवा 108 वेळा करू शकता. स्वामीवर विश्वास ठेवा व या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. आपल्या सर्व मनोकामना त्वरित पूर्ण होतील. आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना त्यावेळी देवघरासमोर किंवा स्वामींच्या प्रतिमेसमोर बसून तुम्हाला या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. आणि त्याचबरोबर या मंत्राचा जप करत असताना जपमाळीचा वापर केला तरी चालेल. सकाळी स्वच्छ स्नान करून किंवा संध्याकाळी करणार असाल तर स्वच्छ हात पाय धुवून आपल्याला देवघरासमोर जायचे आहे आणि त्यानंतर स्वामी समर्थाच्या प्रतिमेसमोर बसायचे आहे. आता आपल्याला अगरबत्ती व दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर या मंत्राचा जप करायला सुरुवात करायची आहे. या मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या मनातील अगदी कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या, तुमची छोटी इच्छा असू द्या किंवा मोठ्यात मोठी इच्छा असू द्या, तुमची धनसंबंधी असू द्या, आरोग्याविषयी असू द्या, अगदी कुठलीही तुमची इच्छा असू द्या, या मंत्रजपाने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. यामध्ये थोडीही शंका नाही, कारण जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. त्यामुळे आपल्या मनात थोडीही शंका आणू नका. स्वामीवर विश्वास ठेवून हा मंत्र जप करा. जो कोणी स्वामीवर विश्वास ठेवतो त्या विश्वासाला स्वामी कधीही तडा जाऊ देत नाहीत. स्वामीवर विश्वास ठेवा आणि निशंक मनाने स्वामीचा जप करायला सुरुवात करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.